Prakash आंबेडकरांसंदर्भातली आहे. पुढील सूचनेपर्यंत इतर कुठल्याही पक्षाच्या बैठकीला न जाण्याचं आवाहन Prakash आंबेडकरांनी कार्यकर्त्यांना केलंय. वंचितची महाविकास आघाडीसोबत अद्याप युती झालेली नसल्याचं आंबेडकर म्हणाले. तर आंबेडकरांनी अशा सूचना द्यायला नको अशी प्रतिक्रिया यावर संजय राऊतांनी दिली आहे. दरम्यान आम्ही चर्चेला बसून तोडगा काढणार असल्याचं अनिल देशमुखांनी म्हटलंय. तर येत्या 5 ते 6 मार्चपर्यंत हा तिढा सुटेल अशी माहिती विजय वडेट्टीवारांनी सुद्धा दिली आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही.
बाळासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य जे आहे ते मी ऐकलं आणि ही प्रत्येक पक्षाची एक शिस्त असते की आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे, काही चुकीच्या भूमिका कोणी घेऊ नयेत व्यासपीठावर जाऊन. त्याच्यामुळे त्या बाळासाहेबांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही त्या चुकीच्या अर्थानं पाहू नका.
कुठे जागेसाठी आमच्या तिन्ही पक्षामध्ये काही आटापिटा नाही. फक्त आता बाळासाहेब आल्यानंतर कसं कशा पद्धतीनं चर्चा होऊन पुढे जाते एवढाच प्रश्न आहे. तिन्ही पक्षामध्ये अतिशय समन्वयाची भूमिका आहे. कुठेही कोणत्याही जागेसाठी तिन्ही पक्षामध्ये वाद नाही. फक्त एकदा बाळासाहेब आले, आंबेडकर साहेब, त्यांच्याशी वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली की आमची यादी जाहीर होईल. बाळासाहेब आंबेडकर यांची आले तर आम्हाला फार अतिशय आनंद आहे, ते आले पाहिजे आणि येतील असा आमचा विश्वास आहे.
आमची चर्चा झाली. 2 दिवसामध्ये तीनही पक्ष Prakash Ambedkar साहेबांशी बोलतील आणि मला फार तर 6 तारखेपर्यंत, 5 किंवा 6 तारखेपर्यंत हा तिढा पूर्णतः महाराष्ट्रात सुटलेला दिसेल असं मला वाटतं.